मंचावर उपस्थित आपले सत्कार मूर्ती लोकप्रिय आमदार चरणसिंग ठाकूरजी, आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दिनेश ठाकरेजी, माननीय रमेश बाबू कोरडेजी, दिनेशजी ठाकरे, आनंदरावजी राऊत, राजेशजी क्षीरसागर, केतनजी ठोंबरे, वंदनाताई ठाकूर, मनोजजी कोरडे, किशोरजी रेवतकर, शामरावजी बाराई, मुकेशजी चव्हाण, दिनेशजी कुले, प्रफुलजी हवाले, अयुबजी पठाण, सुरेशजी खसारे, राजेंद्रजी सरोदे, माननीय समीरजी उमप, पार्वताताई काळबांडे, निलिमाताई रेवतकर, देवीदासजी कठाणे, इस्माईलजी बाहेरद्वारे, मनीषजी दुर्गे, स्वप्नीलजी नागापुरे, हेमलताताई सातपुते, सतीशजी रेवतकर, वसंतरावजी चापले, अनुप सिंगजी सोळंकी, अनिलजी चौधरी, मयूरजी दंडारे, संजयजी कांबळे, किशोरताई कहाते, सुषमाताई राऊत, अजयजी बालपांडे, माधुरीताई बांद्रे, सारंगजी दवडी, सारंगजी दळवी, प्रवीणजी लोहे, या ठिकाणी उपस्थित सर्व माजी नगरसेवक प्रशांतजी खुरसुंगे, धनराजजी कोळे, संजयजी गुरमुळे, माणिकजी बनकर, राजूजी वसुले, अजाबराव नांदेकर, शेषरावजी उनाती, दीप्तीताई वगाळे, पद्माताई मदनकर, अनुसुताई वगाळे, पद्माताई गिरटकर, वैशालीताई गुरमुळे, सुवर्णाताई वसुले, कविताताई रेवतकर, सोनमताई कळंबे, आमच्या व्यासपीठावर उपस्थित माननीय ठाकूर वहिनी, उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, खरं तर थोडा उशीर झाला त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. तहसील कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आहे. सोबतच या ठिकाणी अमृत महाराजांच्या या आपल्या ITIच्या बिल्डिंगलाही आपण त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. या ठिकाणी नरखेडच्या एका चौकाचे आपण उद्घाटन आज केलं आहे. आणि हे करत असताना नरखेडला येताना एक चांगली तहसील कार्यालयाची इमारत, ज्या इमारतीमधून पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्व महसुली सेवा या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. मोठ्या प्रमाणावर आपण आता ऑनलाईन सेवा देतो आहे, त्यातने आपल्याला पुढे जाणार आहोत. खरं तर नरखेड तालुका शहर भारतीय जनता पार्टीने माझा आणि चरणसिंग ठाकूरांचा जो सत्कार केला आहे, या सत्कारामध्ये खरं तर त्यांच्या भावना आहेत. तुमच्या सर्वांच्या भावना त्या हारामध्ये आहे, त्या पुष्पगुच्छामध्ये आहे, त्या हाराच्या पाकळ्यामध्ये आहे, त्या फुलांच्या पाकळ्यामध्ये आहे. कारण जेव्हा आपण सत्कार करतो तो दुहेरी असतो. ज्यांचा आपण सत्कार करतो त्यांना ऊर्जा मिळतं. त्या ऊर्जेतनं आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली जनसेवा करण्याकरता जनतेचे सेवक म्हणून आम्ही काम करतो. आणि जो सत्कार करतो त्याच्या प्रत्येक पाकळीमध्ये एक अपेक्षा असतं. सत्कारामागे इतक्या अपेक्षा असतात की मी सत्कार केल्यानंतर त्या व्यक्तीने माझा जो कागद दिला आहे, मी जे प्रश्न मांडले आहे त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, याकरता खऱ्या अर्थाने या सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलं. मला तर खरं खरं या ठिकाणी नरखेड तालुक्याच्या जनतेचे, तुमचे सर्वांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्याचे नतमस्तक होऊन आभार मानायचे आहे का तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने ही विधानसभा निवडणूक लढली, ही गोष्ट खरी आहे. आम्ही 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला. आपले शिवसेना भाजप युतीचे आपले राजू पारवे हे पराभूत झाले, आपला खासदार पराभूत झाला. आपल्याला 80,000 मतं कमी पडले या लोकसभेमध्ये, एका बूथवर 20 मतं कमी पडले म्हणून आपण पराजित झालो. पण मला अभिमान आहे, मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या भागाचा आमदार म्हणून चरणसिंग ठाकूर यांना निवडताना ज्या पद्धतीने आपण मतदान केलं आहे, ज्या पद्धतीचं कार्य उभं केलं आहे, खऱ्या अर्थाने नरखेडच्या काटोलच्या विधानसभेमधली सर्वात मोठा निकाल यावेळी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळाला. आणि खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आणण्याकरता, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे मुख्यमंत्री होण्याकरता आपण चरणसिंग ठाकूर सारखा एक इमानदार सज्जन कार्यकर्ता आज विधानमंडळामध्ये पाठवला आहे. खरं तर आज जवळपास 4 लक्ष नागरिक नरखेड काटोलच्या जनतेचा प्रतिनिधी माननीय चरण ठाकूर आहेत. झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत तुमच्या समस्या सोडवण्याची जबाबदारी आज चरणसिंग ठाकूर यांच्यावर आली आहे. शेवटी विधानसभेचा सदस्य म्हणजे खरं तर पहिली जबाबदारी आमची आहे, माझी आणि चरणसिंग ठाकूरची. संविधानाने जे आपण विधानसभा आणि लोकसभेत मत देतो, एक केंद्रातलं सरकार जे मोदींचं प्रधानमंत्री म्हणून सरकार आहे, एक राज्यातलं सरकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ह्या दोन्ही सरकारमधून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून आपल्या काटोल नरखेडच्या महाराष्ट्राच्या विकासाकरता या दोन्ही सरकारची पहिली जबाबदारी आहे. आमची दोघांची पहिली जबाबदारी आहे तुमच्या जीवनाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे. संविधानाने रस्ता, वीज, पाणी तर आम्ही करणारच आहोत, ते आमची जबाबदारीच आहे. तहसील कार्यालयाचं उद्घाटन झालंच आहे, ते केलंच. पण पहिली जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी पार पाडण्याकरता आम्ही सर्व काम करणार आहोत. खरं तर चरणसिंग ठाकूर सारखा एक चांगला आमदार, मला त्यावेळी थोडं भीती वाटत होती विधानसभेच्या निवडणुकावेळी की या ठिकाणी आपण चरणसिंग ठाकूरजी मागच्या वेळी पराभूत झाले होते. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये 20,000 चरणसिंग ठाकूराचा पराभव झाला. मागच्या निवडणुकीत मी सुद्धा विधानसभेत लढलो नाही, पण यावेळी मी सुद्धा विधानसभेत निवडणुकीमध्ये लढलो आणि खऱ्या अर्थाने मला सुद्धा जनतेने निवडून दिलं. कामठी विधानसभेमध्ये 1,75,000च्या वर मला मतं मिळाली, मी सुद्धा त्या ठिकाणी निवडून आलो. पण येत असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे, की महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं बहुमत 288 विधानसभापैकी 237 विधानसभा आपल्या निवडून आल्या. आज जर विधानसभेचं सभागृह बघितलं, जसं ग्रामपंचायतचं बघतो आपण, जसं 17 पैकी 15 निवडून येतात, जे सभागृह असतं 2 लोक विरोधी पार्टीमध्ये दिसतात, त्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकारमध्ये 288 पैकी 237 आमदार निवडून आले. भारतीय जनता पार्टीकडे 137 आमदार निवडून आले. शिवसेना आणि अजित पवारांचे म्हणून आता 237 आमदार निवडून आले. एक मोठं बहुमत. या बहुमतामध्ये सर्वात मोठा रोल हा काटोलच्या जनतेचा आहे, नरखेडच्या जनतेचा आहे. खऱ्या अर्थाने तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते, तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते आणि तुमच्यासारखी संत्र्यासारखी गोड असलेली जनता ही नरखेडमध्ये आमच्या पाठीशी राहिले, म्हणून चरणसिंग ठाकूर त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. आणि एक इंजिन चरणसिंग ठाकूराचा आहे, दुसरं इंजिन चंद्रशेखर बावनकुळेचं आहे. आता मी पालकमंत्री आहे, महसूल मंत्री आहे. जेवढे काही कामं जिल्हाधिकाऱ्याला करावं लागतात ते सर्व कामं महसूल मंत्र्याला करावं लागतात. कलेक्टरचे जेवढे कामं असतात तेवढे महसूल मंत्री बघतात. खरं तर महसूल मंत्री माझ्यावर जबाबदारी आहे. तिसरं इंजिन देवेंद्र फडणवीस साहेबांचं नागपूरमध्ये आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहे. आणि चौथं इंजिन जो आता उल्लेख झाला, आपल्याला अमरावती रोड पासून नरखेड पासून तर वडचिचोली पर्यंत जो रस्ता करणार आहे ते माननीय नितीन गडकरी जी आपल्या सोबत आहे. चार चार लोक नरखेडच्या विकासाकरता, नरखेड शहराच्या विकासाकरता काम करणार आहे. जेव्हा तुम्ही निवडणुकीच्या मतदानासाठी तयार झाले होते, तुम्ही विरोधकाला एवढं पागल केलं होतं, एवढं पागल केलं होतं, त्यांना गावात बसायला जागा ठेवली नाही, इतका प्रचार तुम्ही प्रसार केला. अरे काही लोकांना तर आपल्या गोट्यानंच आपलं डोकं फोडावं लागलं. मी इतकं पागल करता तुम्ही नरखेडचे लोक. काटोल नरखेड म्हणजे इतके लोक, म्हणजे माझ्या विधानसभेत चरणभाऊ तुम्ही नशिबाना, चरणभाऊ नशिबाना तुम्ही, तुम्हाला एवढे सोन्यासारखे माणसं भेटले आणि सोन्यासारखे कार्यकर्ते भेटले. खरं तर या लोकांनी इतकं पागल केलाय की काही लोकांना डोकं फोडावं लागलं स्वतःच्या गोट्याने. म्हणजे खरं तर हे कशामुळे झालं? जेव्हा जनता तुमच्यावर विश्वास करतं, जनता तुम्हाला मताचं कर्ज येतं, मताचं दान नाही आहे. मताचं दान संविधानामध्ये म्हटलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मताचं दान हे शब्द दिलाय. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मताचं दान नाही तर मताचं कर्ज घेऊन वर जातोय. आणि मताचं कर्ज पुढचे 5 वर्ष इमानदारीने सेवा करून नरखेडच्या जनतेला त्यांच्या मताच्या कर्जारूपी विकास करून देणे ही आपली जबाबदारी आहे. तो विकास माननीय चरणसिंग ठाकूरजी आणि मी करणार आहे. खरं तर या सत्काराच्या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि मी हे ठरवलं आहे, नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता एक वेळा एखादी गोष्ट कामठी विधानसभेपेक्षा कमी झाली चालेल. मी सांगतोय चरणसिंग ठाकूरजी, एखादी गोष्ट आमच्याकडे नाही आली चालेल, पण मागच्या 25 वर्षाचा नरखेड काटोल विधानसभेचा बॅकलॉग भरून काढायची जबाबदारी देवेंद्र फडणवीसजी, माझी, गडकरी साहेबांची आहे. आम्ही तुम्हाला शब्द दिलाय, विधानसभेच्या निवडणुकीत शब्द दिलाय, लोकसभेच्या निवडणुकीत जरी पराभूत झालो तरी शब्द दिलाय. आज मोदी सरकारचं बजेट बघा, आज मोदी सरकारचं बजेट आलाय. मोदी सरकारने आता 12 लाख रुपयापर्यंत उत्पन्न हे इन्कम टॅक्स फ्री करून टाकला. आता.